Pasha Patel, Sadabhau Khot, तुमच्यातला शेतकरी आणि संवेदना मेल्या आहेत का? भाजपमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना लाजा का वाटत नाही? त्यांच्या घरी का भाजपचे नेते राशन भरतायत का? शेतकरी नेत्यांना ट्रोल करणारे साबळे कोणत्या खोप्यात जाऊन बसलेत? आणा तुमचा गब्बर आता पुढं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री चिखलीच्या गल्लीबोळात येऊन सभा घेतोय. कृषीप्रधान देशामध्ये या नोकरांच्या पुढं शेतकऱ्याला मुजरा करावा लागत असेल तर काय करते ही व्यवस्था, काय करते ही महाविकास आघाडी जी विरोधात आहे आणि काय करतात हे शेतकरी नेते म्हणून घेणारे? महाविकास आघाडी मेली का? त्या महाविकास आघाडीचे इतके खासदार आमच्या शेतकऱ्यांनी निवडून दिले, त्या खासदारांची काही जबाबदारी नाहीये का? शेतकरी मेल्यानंतर हमीभाव केंद्र सुरू करायचे आहेत का? हे एकदा सरकारने सांगावं. एकीकडे मध्य प्रदेश सरकार हे भाव फरक योजना देत आहे आणि दुसरीकडे हे महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं रक्त पित आहे. शेतकरी नेते झोपले आहेत, त्यांना कुणीतरी झोपेतून उठवा आणि शेतकरी आंदोलनावर टीका करणारे कुठे गायब झालेत त्यांना सुद्धा शोधून आणा आणि आंदोलनासाठी आता उभे करा, असं आपलं टायटल आहे. आधी आपण शेतकरी नेत्यांवर बोलूयात आणि नंतर शेतकरी आंदोलनावर टीका करणाऱ्यांवर बोलूयात, कारण की शेतकऱ्यावरचा अन्यायाचा पाढा मी आता वाचणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सुरुवात करूया कापसापासून. या नालायक सरकारनं सीसीआयची जी खरेदी सुरू केली, यांनी महाराष्ट्रात फक्त दीडशे ते एकशे सत्तर केंद्र चालू केलेले आहेत. त्यापैकी एकशे चौतीसच केंद्र सुरू आहेत. त्यापैकी एका एकरामध्ये शेतकऱ्याला पंधरा ते सतरा क्विंटल कापूस होतो आहे आणि हे एकरी तीन ते चार पाच क्विंटल कापूस घेत आहेत आणि हेक्टरी हे बारा ते तेरा क्विंटल कापूस घेत आहेत. म्हणजे एकीकडे एकरी उत्पादकता पंधरा क्विंटल सतरा क्विंटल आणि सीसीआय खरेदी करताय हेक्टरी बारा क्विंटल. हा अन्याय शेतकरी नेत्यांना दिसत नाहीये का? त्यांना काहीच वाटत नाहीये का? दुसरा मुद्दा म्हणजे काय, जर सीसीआय ला कापूस घालायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? सीसीआयचं ऍप्लिकेशन घ्यावं लागेल, त्याच्यावर एक खूप मोठा फॉर्म भरावा लागेल, त्यानंतर एक बाजार समितीचा कर्मचारी अप्रुव्हल देईल, दोन सचिव अप्रुव्हल देईल, सीसीआयचा कर्मचारी अप्रुव्हल देईल आणि एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही कापूस आणू शकता. परंतु कापूस आणण्यासाठी तुम्हाला आठ मॉइश्चर असणं गरजेचं आहे आणि या सगळी नोंदणी प्रक्रियामध्ये त्या शेतकऱ्याला अनेक ठिकाणी फेऱ्या घालाव्या लागतात. इकून तिकून तो कापूस घेऊन जातो, मॉइश्चर भरतं बारा, त्याला सांगितलं जातं घरी जा, वाळव, परत आण, परत आणल्यानंतर मॉइश्चर भरतं बारा आणि बारा मॉइश्चर भरल्यानंतर आठ हजार शंभर रुपये हमी भाव असताना त्याच्याकडनं शहात्तर सत्याहत्तर पंच्याहत्तर न कापूस घेतला जातो आणि त्याला सांगितलं जातं की आता बाराचंही आम्ही घेतोय, परंतु लिमिट आणि आठ ही आमची आठ मॉइश्चरची आहे. मग इतकं अशा पद्धतीनं कृषीप्रधान देशामध्ये या नोकरांच्या पुढं शेतकऱ्याला मुजरा करावा लागत असेल तर काय करते ही व्यवस्था, काय करते ही महाविकास आघाडी जी विरोधात आहे आणि काय करतात हे शेतकरी नेते म्हणून घेणारे मोठमोठ्या गाड्यांनी फिरणारे लोक, असा प्रश्न आता शेतकऱ्याला पडलेला आहे. हा विषय झाला फक्त कापसाचा. आता सोयाबीनचा विषय सांगतो.
सोयाबीनच्या नाफेडच्या खरेदी केंद्राची अजून सुरुवातच झालेली नाहीये आणि या महाराष्ट्रातल्या पन्नास साठ टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकलेलं आहे. बिचाऱ्याला कापूस वेचणाऱ्या बायांचे पैसे द्यायचे, त्याकरता तो सोयाबीन मार्केटला विकतोय, चार हजाराने विकतोय, एक्केचाळीसशे रुपयाने विकतोय, हमी भाव पाच हजार तीनशे, परंतु खरेदी केंद्र सुरू नाही आणि त्या ठिकाणी सुद्धा एकरी सहा क्विंटलची अट घातलेली आहे, म्हणजे हेक्टरी पंधरा क्विंटल इतकं सोयाबीन त्या शेतकऱ्याला त्या याला घालता येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं रक्त शोषायची, त्याला बर्बाद करायची एकही संधी हे सरकार सोडत नाही. आणि असं असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर अन्याय होत असताना सुद्धा या शेतकरी नेत्यांना यांना झोप कशी येते हा प्रश्न निर्माण होत नाही का? अहो, एकीकडे मध्य प्रदेश सरकार हे भाव फरक योजना देत आहे आणि दुसरीकडे हे महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांचं रक्त पित आहे. हे सगळे नालायक लोक नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी गल्ल्या बोळांनी फिरतायत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री चिखलीच्या गल्लीबोळात येऊन सभा घेतोय. ajit pawar म्हणतोय की चाब्या आमच्या ताब्यात आहे. चंद्रकांत पाटील म्हणतात चाब्यांचा मालक आमच्या ताब्यात आहे. अरे हरामखोरांनो, पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांनो, आमचा बाप घाम गाळतो, आमचा भाऊ घाम गाळतो, सर्व्हिसवाला असो, व्यापारी असो, कर्मचारी असो, शेतकरी असो, यांच्या घामातून रक्त आटून ती टॅक्स मधून ते तिजोरीमध्ये जातात आणि तुम्ही म्हणता सत्तेच्या ताब्या आमच्या ताब्यात आहेत. ajit pawar म्हणतात माझी बारामती बघा, हे जिंतूर कसं भकास झालं. अहो ajit pawar, जिथं दहा रुपये निधी द्यायचा तिथं शंभर रुपये निधी तुम्ही बारामतीला दिला आणि तुम्ही विदर्भ भकास केला, मराठवाडा भकास केला आणि आता तुमचे नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी गप्पा हाणताय. त्यानंतर सोयाबीनचं चार पाच टक्के क्षेत्र कमी झालं. ते क्षेत्र कशानं व्यापलं? मक्कानं व्यापलं. त्या ठिकाणी मक्याचा पेरा वाढल्यामुळं आता शेतकऱ्यांना बाराशे पंधराशे ना मका विकावं लागते, मात्र हमी भाव चोवीसशे रुपये आहेत, मात्र हमी भावाचं काही सुरू झाले नाही. मग शेतकरी मेल्यानंतर हमी भाव केंद्र सुरू करायचे आहेत का? हे एकदा सरकारने सांगावं की devendra fadanvis मुख्यमंत्री तुम्ही सांगावं, त्यांचे दोन उपमुख्यमंत्री, त्यांचे कृषी मंत्री, महसूल मंत्री, सहकार मंत्री यांनी सांगावं की तुम्हाला किती शेतकऱ्यांचे मुर्दे पाहिजे म्हणजे तुम्ही वटणीवर येणार आहात. म्हणजे किती दुर्दैवाची परिस्थिती आहे की एकीकडे सरकारकडनं अशी परिस्थिती निर्माण केल्या जात आहे की नाफेड किंवा सीसीआयला शेतकऱ्यांना मालच घालू नये आणि एकीकडे प्रेस कॉन्फरन्समध्ये छाती फुगवायची, सांगायचं आम्ही शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करतो, इतकी शासकीय खरेदी झाली, तितकी झाली, काय नाही झाले, व्यापाऱ्यांची दलालांची झाली. सामान्य शेतकरी भरडतोय, रडतोय आणि त्यांचे अश्रू पुसायला आता शेतकरी नेते सुद्धा पुढे यायला तयार नाहीयेत. काय करतायत शेतकरी नेते? सन्माननीय bacchhu kadu यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया पुढं? काहीच नाही. त्यानंतर raju shetti साहेब त्यांनी काय केलं? रविकांतजी तुपकर काय करतायत? यंग लीडर आहेत ना शेतकऱ्यांमधले. त्यानंतर प्रकाश पोरे मोठे आदळापट करतात, आता कुठे गेले प्रकाश पोरे? pashapatel, Sadabhau Khot, तुमच्यातला शेतकरी आणि संवेदना मेल्या आहेत का? का विधान परिषद आणि ते कुठलं कृषी मूल्य आयोगाचं अध्यक्षपद भेटलं म्हणजे सगळं मिळालं तुम्हाला? अरे ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं त्याची थोडी आठवण तुम्हाला येत नाहीये का?
Wamanrao Chatap साहेब आपण काय करतात? अनिल घनवटजी आपण काय करता आहात? अजित नवले आपण का शांत झालेले आहात? इतर शेतकरी नेते आहेत ते का आता बोलत नाहीत? ते का पुढे येत नाहीत? त्यांनी पुढे यायला पाहिजे. महाविकास आघाडी मेली का? त्या महाविकास आघाडीचे इतके खासदार आमच्या शेतकऱ्यांनी निवडून दिले, त्या खासदारांची काही जबाबदारी नाहीये का? फक्त खासदारकीचा मुकुट मिरवायची जबाबदारी का हरामखोरांची? आणि हे झालं शेतकरी नेत्यांचं. आता दुसरं वाक्य, शेतकरी नेत्यांना ट्रोल करणारे साबळे कोणत्या खोप्यात जाऊन बसलेत? आणा तुमचा गब्बर आता पुढं, व्हा पुढं. तुम्ही या शेतकरी नेत्यांना ट्रोल केल्यामुळं, अनेक शेतकऱ्यांनी यांच्यावर तोंड सुख घेतल्यामुळं आता ते शेतकरी नेते पुढे यायला तयार नाहीयेत. मग पोकळी मोठी निर्माण झालेली आहे. व्हा एकदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचे मसिहा. तुम्ही सोशल मीडियावर बोलण्यापेक्षा व्हा एकदा रस्त्यावर उतरा, घ्या एखादी केस अंगावर, लढा उभा करा मकासाठी, लढा उभा करा सोयाबीनसाठी, कापसासाठी, कर्जमाफीसाठी, या गोष्टीसाठी. साबळे जे आहेत रविवास रविराज साबळे, त्यांनी पुढे यावं. मिलियनना फॉलोअर आहेत तुमचे, जरा या रस्त्यावर आम्ही तुमच्या सोबत लढायला तयार आहोत. हे सगळे टेक्निकल मुद्दे घेऊन मी तुमच्या सोबत यायला तयार आहे, युक्तिवाद करायला तयार आहे, सरकारशी भांडायला तयार आहे. तुम्ही पुढे व्हा, मी तुम्हाला विनंती करतोय. उपरोधिकपणे बोलत नाही मी रविराज साबळे, तुम्हाला व्हा पुढं, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा लढा उभा राहणं गरजेचे आहे. तुमच्यामुळे या चळवळीला गालबोट लागलाय असं आम्हाला वाटतंय, कारण की तुम्ही जी चळवळ सुरू होती, जे आंदोलन सुरू होतं त्याच्यावर टीका केली आणि तोंडसुख घेणाऱ्यांना काय आहे? पण तू आता तुम्ही पुढे व्हा, तुमची जबाबदारी ती नैतिक जबाबदारी. फक्त सोशल मीडियावर आता थांबू नका. हा झाला दोघांचा विषय. आता तिसरा जो शेतकरी आहे, ज्या शेतकरी एकेकाळी भीक नको घेऊ घामाचं दाम म्हणायचा, जो शेतकरी एकेकाळी हक्कानं आपला भाव मागायचा, तो शेतकरी आता म्हणतोय माझे नमोचे दोन हजार कधी येणार, माझे पीएम किसानचे दोन हजार कधी येणार. म्हणजे क्विंटल माग दोन हजार रुपयाचा तोटा करणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या भावामध्ये लूट केली जाते, धोरणामध्ये लूट केली जाते, हे दिसत नाही. मात्र त्याला आता दोन हजार रुपये दोन हजार रुपये कधी मिळणार, लाडकी बहीण बायकोची कधी मिळणार, इथपर्यंत तो आलाय. ही लाचारी परिस्थिती या हरामखोरांनी करून ठेवली आहे, ती बदलायची आहे. स्वाभिमान माझ्या शेतकरी बापामध्ये रुजवायचा असेल तर शेतकऱ्यांनो या नेत्यांच्या मागं फिरणं बंद करा आणि आता तरी शेतकरी चळवळ जिवंत ठेवा. चळवळ जिवंत राहील तर यांच्यावर सशक्त दबाव गट राहील आणि दबाव गट राहील तर असे जे मी पाढे वाचले शेतकऱ्यावरच्या अन्यायाचे, हा अन्याय परत होणार नाही. म्हणून कळकळीची विनंती करतो, अभी नाही तो कभी नाही, पेटून उठा आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही भाजपला मतदान का करावं आणि भाजपमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना लाजा का वाटत नाही? त्यांच्या घरी का भाजपचे नेते राशन भरतायत का? त्यांच्या मालाला वेगळा भाव दिला जातोय का? अहो त्यांची सुद्धा किड्या मुंग्यासारखी आमच्यासारखीच अवस्था झाली आहे. मग त्यांनी तरी किमान शुद्धीत यावं.
येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मग नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, कारण की नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत याच्यामध्ये सगळे खेड्यापाड्यातले लोक तिथे जाऊन राहतात. तिथं काय पार दिल्लीहून लोक आले नाही शहरीन फेरी करायला. म्हणून संपूर्ण शेतकऱ्यांचे लोक आहेत. कुणाला विचारलं त्याचा आजोबा शेतकरी आहे. म्हणून सरसगट लोकांनी आता भाजप महायुतीवर बहिष्कार घालण्याची वेळ आलेली आहे, कारण की यांनी शेतकऱ्यांना लुटायची, बर्बाद करायची एकही संधी सोडलेली नाही आहे. म्हणून माझं तुम्हाला आव्हान आहे की आता शांत बसू नका. या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या महायुतीचा धुवा उडवा आणि ती महाविकास आघाडी सुद्धा आपल्यासाठी लढायला तयार नाही, तिच्या बी पेकाटात लात घाला आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे उमेदवार जे आहेत त्यांना निवडून द्या. काय वाटतं बोला कमेंट्समध्ये. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आता हा व्हिडिओ जाऊ द्या, शेअर करा. धन्यवाद.